नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Anil Jaiswal व त्यांच्या पत्नीला उच्च न्यायालयाकडून जामीन, सहा महिन्याची अट व संपत्ती विक्रीवर रोख. किडनी प्रत्यारोपणाकरिता जनसंघर्ष निधीचे संचालक अनिल रामनारायण जयस्वाल यांनी मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे जामीन मिळावा याकरिता याचिका दाखल केली होती. तदवत त्यांच्या पत्नी पुष्पा जयस्वाल यांनी सुद्धा किडनी दान करण्याच्या उद्देशाने जामीन मिळावे म्हणून याचिका दाखल केली होती. सुमारे अठरा महिन्याचा किडनी प्रत्यारोपणाकरिता अवधी लागेल अशी न्यायालयात माहिती दाखल केली असता न्यायमूर्ती उर्मिला जोशी फाळके यांनी अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना वैद्यकीय कामाकरिता सहा महिन्याकरिता जामीन मंजूर केला आहे. न्यायमूर्ती यांनी अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना त्यांचे नावे असलेली कोणतीही संपत्ती विकता येणार नसल्याचे म्हटले आहे. जयस्वाल यांच्या वतीने ए एस मार्डीकर यांनी युक्तिवाद केला, तर सरकारी पक्षाच्या वतीने एपीपी एम के पठाण यांनी युक्तिवाद केला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.